मित्र हो, राज्याच्या राजकारणातून राष्ट्रीय राजकारणात जाऊ शकण्याची क्षमता असलेले दोन नेते याआधी की जे मुख्यमंत्री होते किंवा मुख्यमंत्री पदाचे दावेदारही होते, अशा दोन नेत्यांचा कार्यक्रम हा पुण्यात झाला. त्यापैकीचे एक आहेत स्वर्गीय मनोहर जोशी, ज्यांचं मुख्यमंत्री पद हेच त्यांचे जावई गिरीश व्यास यांच्या एका भूखंडासाठी, जो भूखंड पुण्याच्या शिवाजीनगरमध्ये आहे, त्या भूखंडासाठी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं पद गेलं. त्यानंतरचे दुसरे नेते आहेत एकनाथ खडसे, की ज्यांनी भाजप हा राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पोचवला, अक्षरशः रक्ताचं पाणी केलं आणि पुण्यातल्याच भोसरी इथल्या एका भूखंडामध्ये त्यांचं नाव आलं, तिथल्या व्यवहारात त्यांचं नाव आलं आणि त्यांच्या राजकीय आयुष्याचं वाटोळं झालं. आता त्यानंतर तिसरा क्रमांक Murli Anna Mohol यांचा लागणार का? अवघ्या 1.25 वर्षात राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळण्यासाठी ज्याच्याकडे सगळे गुण आणि सगळ्या जमेच्या बाजू होत्या, ज्याने निवडून आल्यानंतर पहिल्याच फटक्यामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळवलं आणि बघता बघता महाराष्ट्राच्या राजकारणातला लक्षवेधी चेहरा ठरलेल्या मुरलीधर मोहोळ यांचा अवघ्या 1.25 वर्षात राजकीय बाजार उठणार का, अशी आता चर्चा सुरू झाली आहे. हा व्हिडिओ ज्या वेळेला आपण शूट करतोय त्यावेळेला महाराष्ट्र भाजपाच्या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा जो काही सोहळा आहे तो मुंबईमध्ये पार पडतोय. दक्षिण मुंबईमध्ये हा सोहळा पार पडतोय. या कार्यक्रमासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबईत आहेत आणि अमित शहांच्या स्वागतासाठी आलेल्या मुरली मोहोळ यांना अमित शहा यांच्या समोर अक्षरशः मान खाली घालून पदर पसरावा लागला, अशी परिस्थिती मुरली मोहोळ यांच्यावर आलेली आहे. मोहोळ अण्णांची मुरली अवघ्या 1.25 वर्षात का वाजली हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, पश्चिम महाराष्ट्रातले काही नेते, बडे नेते आपल्या शेतात किंवा आपल्या वावरात आले की जितका कार्यक्रम आहे तेवढ्याच कार्यक्रमापुरता त्यांना जागा दिसेल, भूखंड दिसेल किंवा शेत दिसेल, असा एक पश्चिम महाराष्ट्रातला रिवाज होता. का तर या नेत्यांची नजर जर तुमच्या भूखंडावर पडली तर तो भूखंड आपलं सरकारी वजन, सत्ता, पैसा आणि गुंड वापरून हे नेते कधी काबीज करतील हे तुम्ही सांगू शकणार नाही.
अशाच पद्धतीत जर समजा तुमच्या घरातल्या तरण्या ताठ्या मुलींकडे जर या नेत्यांची नजर गेली तर त्या सुद्धा आपल्या हाताला कशा लावून घ्यायच्या, अशा पद्धतीची एक रीत ही पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मस्तवाल आणि सत्ताधीश नेत्यांच्याकडे आपल्याला बघायला मिळते. काळ थोडासा बदलला. हा मी जो काळ सांगतोय हा 70-80च्या किंवा 70 ते 90 पर्यंतचा काळ होता. त्यानंतरचा काळ थोडासा बदलला. 2000 नंतरचा जो काळ आहे तो आता अशा पद्धतीचा काळ झालेला आहे की या सगळ्या गोष्टींसाठी पांढरपेशा पद्धतीने मुंबई आणि पुण्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात धुडगूस घातला जातो. आता तो धुडगूस कोणाकडून घातला जातोय, तर भाजपच्या काही सत्ताधारी नेत्यांकडून घातला जातोय. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जे अवघ्या काही दिवसांमध्ये जे कमालीचं चिघळलं ते प्रकरण कुठलं आहे, तर शेठ हिराचंद नेमचंद जैन ट्रस्ट जो आहे पुण्यातला, हा या पुण्यातल्या ट्रस्टचा जो वाद आहे या वादामध्ये मोहोळ अण्णांची मुरली वाजल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय. कारण काल अमित शहांनी त्यांना जे काही सांगायचं सुनवायचं ते सुनावून झालेलं आहे. आता हे मुरलीधर मोहोळ कोण आहेत हे आपल्याला सगळ्यांना एव्हाना कळलं असेल, आपण वाचलं असेल, बघितलं असेल. पण या मुरलीधर मोहोळ यांचे गॉडफादर आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. या मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचार सभेला जेव्हा देवेंद्र फडणवीस पोचले होते त्या प्रचार सभेच्या कव्हरेजसाठी मी सुद्धा पोचलो. ती देवेंद्र फडणवीसांची लोकसभेच्या त्या संपूर्ण प्रचारातली 100वी सभा होती आणि या सभेच्या वेळेला देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात असं आलं होतं की ravindra dhangekar याच्या विरोधात मुरलीधर मोहोळ हे काही जिंकून येणं वाटतं तितकं सोपं नाही. ही सभा झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी पुण्यामध्ये तळ ठोकला. 2 दिवस ते पुण्यात होते कारण प्रचार झाल्यानंतर, आणि त्या तेवढ्या काळामध्ये त्यांनी तिथल्या अनेक संस्थांना, अनेक महत्त्वाच्या व्यक्तींना बोलावलं आणि त्यांना विनंती केली की मुरलीधर मोहोळ हे जिंकून यायला हवेत, कारण ते भाजपचे उमेदवार आहेत, पण त्याहीपेक्षा ते माझे कॅन्डिडेट, माझे उमेदवार आहेत असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं. आणि त्यानंतर त्यांचा विजय झाला. तो विजय 1,22,000 मतांनी झाला. म्हणजे फार काही अगदी भव्य विजय होता असं समजण्याचं कारण नाही. या लोकसभा मतदारसंघातून आतापर्यंत विठ्ठलराव गाडगीळ असतील किंवा अगदी विठ्ठलराव तुपे असतील, सुरेश कलमाडी असतील, अण्णा जोशी असतील, अनिल शिरोळे असतील, या सगळ्यांचा रेकॉर्ड मोडण्याचं काम गिरीश बापट यांनी केलेलं होतं. जवळपास 3,60,000 मतांनी ते जिंकून आलेले होते. त्याच गिरीश बापटांची जी जागा आहे ती या मुरलीधर मोहोळांना मिळाली होती, पण त्यांचा अक्षरशः फेस निघाला होता. ही जी त्यांना मताची आघाडी जी मिळालेली आहे ही सगळी कलाकारी देवेंद्र फडणवीसांची होती.
ते देवेंद्र फडणवीसांचे म्हणून ओळखले जातात, पण अवघ्या 1.25 वर्षात ते बिल्डरांच्या नादी लागले आणि त्यांनी होत्याचं नवतं करण्याची एक मोहीमच हाती घेतलेली आहे. आता सध्या ते केंद्रातले मंत्री आहेत, नागरी उड्डयन मंत्री आहेत, त्याचप्रमाणे सहकार मंत्रालयाचा पण कार्यभार त्यांच्याकडे आहे आणि ते स्वतः पदवीधर आहेत, 49 वर्षाचे आहेत. आपल्याला एक मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट आठवत असेल, जमिनींच्या वादावरून जे काय अंडरवर्ल्ड झालं होतं पुणे जिल्ह्यामध्ये, तो जो मुळशी तालुक्यातला मुठा जो गाव आहे, मुठा गाव, तो या मोहोळांचा मूळ गाव होता. आणि मग तो यांच्या वडिलांनी तो मुठा गाव 80च्या दशकात सोडला आणि ते कोथरूड या परिसरामध्ये आले आणि तिथे ते विसावले. यांचं अर्ध शालेय शिक्षणापर्यंतचं शिक्षण पुण्यात झालं, उरलेलं पुढचं जे शिक्षण आहे ते त्यांचं कोल्हापूरमध्ये झालं. आणि त्यामुळे पुणे कोल्हापूर असा जो एक रांगडा बाज आहे तो या मुरलीधर मोहोळ यांच्या बाबतीत होता. माझ्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला म्हटलं होतं की ते मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होऊ शकतात आणि त्यामध्ये तथ्यही होतं, कारण त्यांना केंद्रीय मंत्रीपद हेच मुळी देवेंद्र फडणवीसांमुळे मिळालं होतं. पण देवेंद्र फडणवीसांनी जे काही लोक मुंबई, पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी नागपूरमध्ये जे गोळा केलेले आहेत त्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे आणि मुरलीधर मोहोळ हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. काय झालं ते तुम्हाला मी सांगतो. मुरलीधर मोहोळ हे आता म्हणजे ज्या वेळेला लोकसभेचा प्रचार होता त्यावेळेला ते 21 एप्रिल 2024ला या ट्रस्टमध्ये पोहोचले होते. या ट्रस्टमध्ये त्यावेळेला महावीर जयंतीचा कार्यक्रम होता आणि हा जो ट्रस्ट आहे या ट्रस्टची जी जागा आहे ती 3.25 एकरची जागा आहे. या 3.25 एकरच्या जागेवर हा सौरभ गोखले आणि प्रवीण बडेकर असे हे दोन बिल्डर आहेत. यापैकीचा सौरभ गोखले हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. या दोघांचं युती आहे, पण हा जो ट्रस्ट विकसित करण्याचा जो घाट घातला गेला तो या सौरभ गोखले नावाच्या बिल्डरकडून. आता हा सौरभ गोखले हा नावाने गोखले आहे, बडेकर तोही प्रवीण बडेकर हा सुद्धा एक गोडबोलेच आहे पुण्यातला. तर पुण्यामध्ये दोन पद्धतीची गुन्हेगारी आहे किंवा दादागिरी आहे. एक, गळ्यामध्ये सोन्याच्या मोठ्या मोठ्या साखळ्या, हातात ब्रेसलेट, कमरेला रिव्हॉल्वर, मोठ्या मोठ्या गाड्या, मिशा आणि दाढी ठेवलेले तरुण, बाउन्सर असे घेऊन फिरणारे लोक आहेत. आणि दुसरे सौरभ गोखले आणि प्रवीण बडेकरांसारखे जे लोक आहेत ते अत्यंत व्हाईट कॉलर गुन्हेगारीच्या प्रवृत्तीनेच वागत असतात. ते जातात संस्थांकडे, काही महत्त्वाच्या ज्यांचे प्रॉपर्टीज किंवा मालमत्ता आहेत त्यांच्याकडे, त्यांना भेटतात, त्यांना सांगतात की हे असं असं आहे, आम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला हे द्यायचं आहे, तुम्हाला हा मुरली अण्णांचा निरोप आहे, उद्या तुम्ही भेटायला या. इतक्या स्वच्छ आणि शांत पद्धतीने सांगितलं जातं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात दादागिरी केली जाते. ही पुण्यातली वस्तुस्थिती मी आपल्याला का सांगतोय, कारण मी पुण्यातल्या अनेक लोकांशी बोलून ही माहिती तुमच्यापर्यंत आणलेली आहे.
आता या महावीर जयंतीच्या कार्यक्रमामध्ये मुरली मोहोळ तिथे पोचल्यानंतर त्यांची वाकडी नजर या जैन मुनींच्या ट्रस्टवर पडली आणि त्या ट्रस्टचा जो सगळा भूखंड आहे तो आपल्याला मिळावा यासाठी प्रयत्न सुरू झाले. महापालिकेचे अधिकारी, केंद्रीय सहकार मंत्री असल्यामुळे, म्हणजे केंद्रीय सहकार राज्यमंत्री असल्यामुळे निबंधक, दुय्यम निबंधक वगैरे ही जी काही माणसं आहेत ती सुद्धा मुरली अण्णांच्या बरोबरीनेच आहेत, कारण बॉस आहे ते त्यांचे. पोलीस आयुक्तांचं जे काही कडबोळं करून ठेवलेलं आहे भाजपच्या नेत्यांनी, त्यामुळे पोलीस आयुक्त पुण्याला आहेत की नाही असा प्रश्न पडावा अशी अमितेश कुमार यांची कामगिरी आहे. ते स्वतःही देवेंद्र फडणवीसांचे म्हणून अधिकारी म्हणून ओळखले जातात, पण त्यामुळे मुरली मोहोळ हेच जर देवेंद्र फडणवीसांचे असतील तर अमितेश कुमार त्याला काय करणार? आता या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट स्पष्ट झाली की जसं मनोहर जोशी आणि एकनाथ खडसेंचं झालं की त्यांना बिल्डरांचा, त्यांना भूखंडांचा, त्यांना आपल्या लोकांना मोठं करण्याचा प्रचंड मोह सुटला आणि त्यातून राजकीय कारकीर्द बाजूला पडली आणि 1.25 वर्षातच खासदार झाल्यानंतर 1.25 वर्षातच मुरली मोहोळांनी आपलं जे काही पुण्याई होती किंवा आपली देवेंद्र फडणवीसांनी दिलेले जे काही आशीर्वाद होते त्या सगळ्याचा कोळसा करून टाकला. आता मुरलीधर मोहोळ यांचा पण यांचा पराभव, यांच्या समोर कोणाचा पराभव झाला? धंगेकरांचा. पण जेव्हापासून पराभव झालाय तेव्हापासून धंगेकर आणि मोहोळ हे एकमेकावर वाटेल ते बोलत होते. आता ravindra dhangekar हे याच्या आधी 2 वेळा मनसेकडून लढले, त्यानंतर काँग्रेसकडून लढले आणि ते विजयी झाले. त्याच्यानंतर ते आता लोकसभा लढले, तिथे पराभूत झाले. आता ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत. एकनाथ शिंदेंनी त्यांना थोडं दमानं घ्यायला सांगितलं होतं आणि ते त्यांनी तसं दमाने घेतलं, पण त्याच्या आधी त्यांनी वणवा पेटवलेला होता. आणि पुण्यात जे काही मुरलीधर मोहोळ यांची बदनामी जी करायला हवी ती करण्याचं काम आणखी काही लोकांनी केलं. त्यामध्ये काही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काही शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, आता बघा, ज्यांच्या हस्ते महाराष्ट्र भाजपाच्या मुख्यालयाचं भूमिपूजन होतंय ना, ते अमित शहा आजही इतक्या मोठ्या हुद्द्यावर पोहोचल्यानंतर अत्यंत साध्या पद्धतीत राहतात, आपल्या कार्यकर्त्यांशी कनेक्ट ठेवतात आणि जे काही करायचं आहे ते पक्ष पातळीवर करतात. मुरलीधर मोहोळांनी काय केलं, ते पुण्यामध्ये मर्सिडीजच्या मेबॅकमधून फिरतात. त्यांना 8-8 गाड्यांचा ताफा असतो, त्यापैकी पुढे जी काय पायलटची गाडी असते, त्यानंतर पोलिसांच्या गाड्या, सुरक्षा रक्षकांच्या गाड्या आणि मग त्यांच्या चेले चपाट्यांच्या गाड्या. या एकतर पुण्यामधलं ट्रॅफिक काय आहे हे आपल्या सगळ्या पुणेकरांना, मुंबईकरांना, ठाणेकरांना माहिती आहे. आणि मग असं असताना इतका मोठा गाड्यांचा ताफा का बरं घ्यावा?
गिरीश बापट सुद्धा इथे ज्या वेळेला होते, गिरीश बापटांनी कधीही आपण पराभूत केलेल्या उमेदवाराच्या विरोधात एक चकार शब्द काढलेला नव्हता. आता मुक्ता टिळक यांचं निधन झाल्यानंतर जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये धंगेकर जिंकून आले होते आणि ते जिंकून येण्याच्यासाठी काय घडलं होतं तर ज्या पद्धतीने पुण्यातली निवडणूक न्यायला हवी होती त्या पद्धतीने पुण्यातली निवडणूक नेण्यात साधेपणामध्ये धंगेकरांनी बाजी मारली होती. त्या निवडणुकीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आला होता. पण who is Dhangekar असं विचारणाऱ्या भाजपच्या नेत्यांना धंगेकरांच्या विजयाने उत्तर मिळालं होतं. आता असंच उत्तर हे या मुरलीधर मोहोळ यांना मिळालेलं आहे. हो, हे खरं आहे की मी मुरलीधर मोहोळ यांना एक महाराष्ट्राच्या आणि केंद्रीय राजकारणातला उगवता तारा, उगवता सितारा असं माझ्या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं. पण तो सितारा, तो तारा इतक्या वेगात काळवंडेल असं मला वाटलं नव्हतं. आता पुण्यात झालंय काय की जर कुणाची मालमत्ता दिसली की धंगेकरांचे लोक त्यांच्याकडे जातात, त्यांना घेरतात आणि मुरली अण्णांनी बोलवलंय असा निरोप देतात, तिथे बसू, कॉफी पिऊ आणि काय असेल ते करू. इतक्या अमानुष पद्धतीने या प्रॉपर्ट्या हडपण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता हा जो सौरभ गोखले आहे, हा सौरभ गोखले सुद्धा गोडबोले आहे आणि बडेकर जो आहे तो सुद्धा गोडबोले आहे. आता हा प्रवीण बडेकर जो आहे हा अगदी य दर्जाचा व्यावसायिक होता, विकासक होता. छोट्या छोट्या पुण्यातल्या नगरसेवकांबरोबर संयुक्त व्यवसाय करणं, ज्याला जेवी म्हटलं जातं मुंबई पुण्याच्या भाषेमध्ये, त्या पद्धतीचं काम करणारा बडेकर आज काही शेकोटींचा झालाय. आणि सौरभ गोखलेंचं तर विचारूच नका. या सौरभ गोखलेंकडे एका राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये 3 पिढ्या खपलेल्या कुटुंबाचे पैसे अडकले होते. नागपूरमधून फोन आल्यानंतर सुद्धा सौरभ गोखलेंनी त्या कार्यकर्त्याला दाद दिली नाही. इतकी मस्तवालपणाची घटना या गोखलेंच्या बाबतीत घडली आहे. ती कुणाच्या आशीर्वादामुळे घडली आहे हे आपल्याला सांगण्यासाठी इतर कशाचीच गरज नाहीये. आता या जैन ट्रस्टने 1 तारखेला मोर्चा काढलेला आहे. धंगेकरांनी जे काही केलेलं आहे त्याच्यामुळे जैन समाज प्रचंड मोठ्या प्रमाणात एकवटलेला आहे. आता पुण्यामध्ये अनेक समाज आहेत, जैन समाज आहे, त्याचप्रमाणे इतरही वेगळे ख्रिश्चन समाज आहेत, बोरी मुस्लिमांचे काही संस्था आहेत. तर या ज्या ट्रस्ट आणि या सगळ्यांच्या ज्या काही जागा आहेत, विशेषतः शिवाजीनगर असेल, कोथरूड असेल, मॉडेल कॉलनी असेल, आयडियल कॉलनी, तर या सगळ्या भागांमधल्या ज्या काही जागा आहेत या मोक्याच्या जागांवर या मोहोळांच्या माणसांचा डोळा आहे. आणि देवेंद्र फडणवीसांना सुद्धा याचा धक्का बसला की असं कसं झालं, आणि त्यामुळे त्यांनी सुद्धा मुरली मोहोळ यांना झापलेलं आहे. आता ज्या देवेंद्र फडणवीसांचा गंडा बांधून मुरली मोहोळ राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात वावरू पाहत आहेत. त्या देवेंद्र फडणवीसांची एक छोटीशी गोष्ट आपल्याला सांगतो. ते जेव्हा प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेला तर ते आमदारही होते, पण एकाही पोलीस अधिकाऱ्यासाठी, महसूल अधिकाऱ्यासाठी किंवा कोणत्याही पद्धतीच्या अधिकाऱ्यासाठी बदली, बढती किंवा अदलाबदल किंवा कुठल्याही दुसऱ्या खात्यांमध्ये हस्तक्षेप हा देवेंद्र फडणवीसांनी केलेला नव्हता. पण तेच देवेंद्र फडणवीस मुंबईतल्या काही लोकांमुळे इतके मोहित झाले की तिथे मुंबईतही ते अडचणीत आले आणि त्यांना पुण्यामध्ये तर असं काही मोहोळ घेरलं गेलेलं आहे त्यांच्या भोवती की आता देवेंद्र फडणवीसांना हे कळेनासं झालेलं आहे की या मुरली अण्णांचं करायचं तर करायचं काय. आणि त्यामुळे आता केंद्रीय नेतृत्वाची खप्पामर्जी तर झालेली आहे, कारण जैन समाज दुखावलेला आहे. मग कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रात असलेले इचलकरंजी आणि या भागात असलेले राजू शेट्टी हे स्वतः जैन आहेत, ते आता या आंदोलनात उतरलेले आहेत. ravindra dhangekar आहेत, ते या आंदोलनात तर आहेतच की हा सरळ सरळ मुकाबला मुरलीधर मोहोळ आणि ravindra dhangekar यांचा झालेला आहे. त्यामुळे आता हे संपूर्ण प्रकरण मुरली मोहोळ यांच्या अंगलट आलेलं आहे. आणि एक असा नेता की जो राज्याच्या राजकारणाबरोबर, बघा ते नगरसेवक होते, जेव्हा ते नगरसेवक होते तेव्हाच त्यांना स्थायी समिती आणि महापौरपद हे एकाच वर्षी किंवा एकाच टर्ममध्ये अनुभवायला मिळालं. पण अनिल शिरोळे यांनी त्यांना युवा मोर्चाचा अध्यक्ष केलं होतं. त्याच अनिल शिरोळेंना जरा त्यांचे तारे गर्दिशमध्ये येत आहेत असं दिसल्याबरोबर त्यांचा सुद्धा कार्यक्रम करण्याची संधी मुरली मोहोळांनी सोडली नाही. आता त्यासाठी त्यांचा राग कोणावर होता, तर तो अनिल शिरोळेंवर होता. का, तर 2009ला मुरलीधर मोहोळ हे रमेश वांजळेंच्या विरोधात पराभूत झाले होते. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांचं तिकीट कापलं गेलं. त्यांना शिवाजीनगरमधून निवडणूक लढवायची होती, ते तिकीट कापण्यामध्ये अनिल शिरोळेंचा सहभाग होता अशी पुण्यात चर्चा आहे, पुण्यातल्या भाजपमध्ये आणि तिथल्या राजकीय पक्षांमध्ये. आणि त्याचा वचपा काढण्यासाठी आपल्या गुरुलाही मुरलीधर मोहोळ यांनी सोडलं नाही. आणि त्याच मुरलीधर मोहोळ यांनी आपला महागुरु असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाचं अक्षरशः कडबोळं करून टाकलेलं आहे. आता पुण्यातलं हे स्वतः नागरी उड्डयन मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, आणि या सगळ्यामध्ये झालंय असं, पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो व्यावसायिक जे समूह आहेत त्यांचे हब आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, इंडस्ट्री बेल्ट आहे तिथे. तर इथे असलेल्या मोठमोठ्या विदेशी कंपन्या आणि त्यांचे कार्गो याचा जो एकूणच व्याप आहे तो महिन्याला 3,500 कोटी रुपयांचा आहे. हा सगळा व्याप मुरली मोहोळ यांचे लोक आणि त्यांच्या इच्छेतले अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याकडून नियंत्रित केला जातो.
या सगळ्याकडे सुद्धा आता केंद्रीय नेतृत्वाने आपली नजर वळवलेली आहे. आणि त्यामुळे ज्या गोष्टींच्यामुळे मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस काही लोकांमुळे अडचणीत आले, तीच गोष्ट आता पुण्यामध्ये घडलेली आहे. आणि आता येत्या 1 नोव्हेंबरला या जैन मुनींनी त्यांचे जे गोपीचंद जे महाराज आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा काढलेला आहे. आणि माझ्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसात राहुल गांधी हे याच जैन ट्रस्टमध्ये येणार आहेत. म्हणजे ज्या भूखंडावरचा निव्वळ नफा हा 1100 कोटी रुपयांचा होता, ही माहिती माझी नाहीये, ही सौरभ गोखलेंनीच दिलेली आहे पुण्यातल्या काही लोकांकडे. मग सगळ्या प्रॉपर्टी आणि सगळ्या गोष्टी या फक्त पुण्यामध्ये सौरभ गोखले आणि बडेकरांनाच कशा मिळतात? असं काय त्यांच्याकडे मोठं लोहचुंबक आहे की जसं मुंबईमध्ये काही गोष्टींच्या बाबतीतच देवेंद्र फडणवीस मोहित होतात, बाकी दुसरं कोणाला काही स्थानच नाहीये, असं का होतं याचा विचार आता देवेंद्र फडणवीसांना करावा लागेल. काय याचं कारण काय, तर स्वतः देवेंद्र फडणवीस हे बेदाग आहेत, त्यांना स्वतःला कोणता डाग नाहीये, ही त्यांच्या राजकीय आयुष्यातली अत्यंत जमेची बाजू आहे. पण त्याच देवेंद्र फडणवीसांचे हे जे काही सगळे फंटर चंटर आहेत त्यांनी मात्र मुंबई, पुणे, ठाण्यामध्ये जो काही धुमाकूळ घातलेला आहे तो न भूतो असा आहे. आणि त्यावर आत्ता जेव्हा स्वतः देवेंद्रास्त्र चालेल त्याच वेळेला हे सगळं आटोक्यात येईल, अन्यथा हे भाजपला आता जड जाणारं प्रकरण पुण्यात घडलेलं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, अवघ्या 1.25 वर्षात मोहोळ अण्णांची मुरली वाजली का? राज्याच्या राजकारणातून निघालेला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणातून निघालेला आणि थेट केंद्रीय पातळीवर चमक दाखवू शकण्याची क्षमता असलेला नेता फक्त बिल्डरांच्या आणि पैशाच्या आणि मोहाच्या नादी लागल्यामुळे अडचणीत आलाय असं आपल्याला वाटतं का? मुंबईकरांनो, पुणेकरांनो, ठाणेकरांनो, तुम्ही जर पुण्याशी आणि या जैन समाजाशी संबंधित असाल तर मुरली मोहोळ यांचं जे झालं ते नेमकं कशामुळे झालं, आपल्याला काय वाटतंय, आपण आम्हाला आवर्जून कळवा. आणि आपण ज्या काही प्रतिक्रिया द्याल, अर्थात Murli Anna Mohol हे एक राजकीय नेते आहेत, भाजप हा राजकीय पक्ष आहे आणि Time Maharashtra हे निष्पक्षपणे काम करणारं एक डिजिटलमधलं व्यासपीठ आहे. त्यामुळे आपण संसदीय शब्दांमध्ये आणि सुसंस्कृत भाषेमध्ये आणि संयुक्त स्वरूपात जर आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्या तर त्यावरती विचार करून आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. ह्या विषय किंवा ही संपूर्ण प्रक्रिया मित्र हो इथेच थांबणार नाहीये.
मी पुण्यातल्या आणखी याच संदर्भात अडचणीत आलेल्या, अस्वस्थ झालेल्या अनेक लोकांबरोबर बोलणार आहे, त्यांना तुमच्या भेटीगाठी करवून देणार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण देवेंद्र फडणवीसांनी मुरलीधर मोहोळ यांच्या डोक्यावर हात ठेवल्यानंतर माझ्यासारख्या माध्यमकर्मीला असं वाटलं होतं, बऱ्याच वेळाने एक उच्च सुशिक्षित सुखवस्तू कुटुंबातला तरुण राज्याच्या राजकारणातल्या स्थानिक स्वराज्य संस्थातून केंद्रीय राजकारण व्यापू शकेल. त्यामुळे फडणवीसांना जी भावना होती तीच माझ्यासारख्या माध्यमकर्मीला होती, त्यामुळे आपण त्यांच्यावरचे सकारात्मक व्हिडिओ केले होते. पण तेच मुरलीधर मोहोळ आता जर इतक्या अमानुष आणि नकारात्मक पद्धतीने आपलं काम करत असतील आणि पराभूत झालेल्या धंगेकरांवर दिवसभर हल्ला करण्याची आणि आपल्या विरोधकांना पूर्णतः संपवण्याची जर व्यवस्था करत असतील तर त्या मुरली अण्णा मोहोळांची मुरली, राजकीय मुरली खरंच वाजली आहे का? आपण जरूर याच्यावर आपल्या प्रतिक्रिया द्या. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी कुणाचाही व्यक्तिगत द्वेष न करता विषय आणि विवेचन समजून घेण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.